आषाढी एकादशी पूजा विधी. एकादशीच्या आदल्या दिवशी अर्थात दशमीच्या दिवशी एकभुक्त राहावे किंवा रात्रीच्या जेवणात मिठाचे सेवन टाळावे. एकादशीला पहाटे उठून स्नान करून तुळस वाहून विठ्ठल पूजन करावे. देवाला पिवळे वस्त्र, पिवळे फुलं, पिवळे फळं, पिवळं चंदन अर्पित करावं. देवाचे हात, शंख, चक्र, गदा आणि पद्म सुशोभित करावे. देवाला विडा आणि सुपारी अर्पित केल्यावर धूप दीप याने आरती करावी.
या मंत्राचा जप करावा. सुप्ते त्वयि जगन्नाथ जगत्सुप्तं भवेदिदं विबुद्धे त्वयि बुद्धं च जगत्सर्व चराचरम. अर्थात हे जगन्नाथ, आपण निद्रेत गेल्याने संपूर्ण विश्वाला निद्रा लागते आणि आपण जागृत झाल्यावर संपूर्ण जग आणि चराचर जागृत होऊन जात.
हा संपूर्ण दिवस उपवास करावा. रात्री हरिभजन करत जागरण करावं. विठ्ठल नामाचा जयघोष करत संपूर्ण दिवस देवाच्या नामस्मरणात घालवावा. या दिवशी पंढरपूरमध्ये असणारे वारकरी तर उपवासासहित विठ्ठलाची आरती, विठ्ठल नामाचा जयघोष करत असतात. आषाढ शुद्ध द्वादशीला वामनाची पूजा करून पारणं करावं. या दोन्ही दिवशी देवाची पूजा करून अहोरात्र तुपाचा दिवा लावावा.
आषाढी एकादशी व्रतकथा. आषाढी एकादशीला देवशयनी, पद्मनाभा आणि मोठी एकादशी या नावाने ओळखले जाते. या एकादशीला विठ्ठलासह श्रीविष्णूची पूजा मनोभावे केली जाते. देवशयनी एकादशीच्या व्रताचे महत्त्व ब्रह्मपुराणात अधिक महत्त्वाचे म्हटले गेले आहे. असे म्हटले जाते की या दिवशी व्रत केल्याने आपल्या अनेक इच्छा पूर्ण होतात. हे व्रत दरवर्षी आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला केले जाते, म्हणून त्याला आषाढी एकादशी या नावाने ओळखले जाते. या दिवसापासून चातुर्मासाला प्रारंभ होतो. या काळात भगवान विष्णू क्षीरसागरात निद्रावस्थेत जातात व त्यानंतर 4 महिन्यांनी देवोत्थनी एकादशीला जागे होतात.
एकदा धर्मराज युधिष्ठिर म्हणाले की केशव, आषाढ शुक्ल पक्षातील एकादशीचे नाव काय आहे? हे व्रत करण्याची पद्धत काय आहे? त्यातून मनुष्य जीवनाला कसा फायदा होतो? तेव्हा श्रीकृष्णाने उत्तर दिले, हे युधिष्ठिर, ब्रह्मदेवानी जी कथा नारदमुनींना सांगितली ती मी तुला सांगतो. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, एकदा देवर्षी नारदजींनी ब्रह्माजींकडे या एकादशीचे महत्त्व जाणून घेण्याची इच्छा व्यक्त केली होती. तेव्हा ब्रह्माजींनी त्यांना सांगितले, सत्ययुगात मांधाता नावाचा चक्रवर्ती सम्राट राज्य करत होता.
तो एक चांगला राजा असून त्याचे राज्य अधिक आनंदी होते. पण भविष्यात काय होणार असते हे कोणालाही ठाऊक नसते. तसेच राज्यात दुष्काळ पडेल हे राजाला माहीत नव्हते.
एक वेळ अशी आली की त्याच्या राज्यात सलग 3 वर्षे पाऊस पडला नाही. या दुष्काळामुळे प्रजेचे हाल होऊ लागले. त्यावेळी राजा विचार करू लागला, मी असे कोणते पाप केले ज्यामुळे माझ्या प्रजेचे इतके हाल होत आहे? या दुःखापासून मुक्त होण्यासाठी राजा जंगलात निघाला. जंगलात भटकत असताना राजा ब्रह्माजींचा मुलगा अंगिरा ऋषींच्या आश्रमात पोहोचला आणि त्याला आपली समस्या सांगितली. राजाची समस्या ऐकून महर्षी अंगिरा म्हणाले, हे राजा, ब्राह्मणाशिवाय कुणालाही तपश्चर्या करण्याचा अधिकार नाही. तरी देखील तुमच्या राज्यात शूद्र तपश्चर्या करत आहे, त्यामुळे तुमच्या राज्यात पाऊस पडत नाही. जोपर्यंत तो शूद्र काल प्राप्त करत नाही तोपर्यंत तुमच्या संकटांना अंत नाही.
यावर राजा म्हणाले की निष्पाप तपश्चर्या करणाऱ्या शूद्राला मी कसे मारणार? या समस्येपासून मुक्त होण्यासाठी कृपया दुसरा मार्ग सुचवा. तेव्हा ऋषीमुनी म्हणाले, राजा, इतर उपाय जाणून घेण्यासाठी या गोष्टी लक्षपूर्वक ऐका. महर्षी अंगिरा म्हणाले, आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीचे व्रत करा. या व्रताच्या प्रभावामुळे पाऊस नक्कीच पडेल. महर्षी ऋषींच्या सल्ल्यानुसार राजाने पद्मनाभा एकादशीचे व्रत पाळले. व्रताच्या प्रभावामुळे राज्यात पाऊस पडला आणि संपूर्ण राज्य हिरवाईसोबत धनधान्याने भरले. त्यामुळे या महिन्यातील एकादशीचे व्रत प्रत्येक मनुष्याने करावे. तसेच ही कथा वाचल्याने सर्व पापे नष्ट होतात असे देखील पुराणात म्हटले आहे.